सागर निवासस्थानी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचं निवासस्थान केंद्रीय गृहमंत्री amitshah उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि फडणवीसांच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचं ते दर्शन घेत आहेत.
हस्तं प्रक्षाल्य आत्मकल्याणार्थे आत्माभिवंदनं समर्पयामि.
आपण पाहिलं की नुकतंच त्यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर ते सागर बंगल्यावर दाखल झाले.
यज्ञमयजन्ति देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना तेह नाकं महिमानः जन्त्रत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
बोलिए सिद्धिविनायक
भगवान की जय, महाराज की जय.
गणपती गजानन
केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आणि नुकतंच त्यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सागर निवासस्थानी येऊन बाप्पाचं दर्शन घेतलंय आणि या अगोदर त्यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या घरी जाऊन सुद्धा बाप्पाचं दर्शन घेतल्याची माहिती. यानंतर ते आशिष शेलार यांच्या निवासस्थानी सुद्धा बाप्पाच्या दर्शनासाठी जाणार आहेत आणि त्यानंतर लालबागच्या राजाचं सुद्धा amitshah दर्शन घेणार आहेत. हे नुकतीच आपण दृश्य पाहत होतो, सागर निवासस्थानी amitshah दाखल झाले. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी अजय आपल्यासोबत आहेत. अजय, नुकतेच amitshah फडणवीसांच्या सागर निवासस्थानी पोहोचलेले आहेत, बाप्पाचं दर्शन घेतलं, यानंतरचं त्यांचं नियोजन कसं असणार आहे आता?
आपण जर पाहिलं श्रद्धा, तर आता सकाळी eknathshinde यांच्या निवासस्थानी जे ते amitshah गेले होते, त्याच्यानंतर आता ते नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री devendrafadnavis यांच्या सुद्धा निवासस्थानी पोहोचले. त्यानंतर इथून ते थेट जे ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार आहेत आणि त्याच्यानंतर ते जे ते आशिष शेलार यांच्या गणेशोत्सव मंडळाला भेट देणार आहेत. आणि असा हा संपूर्ण एक नियोजित दौरा आपल्याला आज amitshah यांचा पाहायला मिळणार आहे. खरं तर आता देशाचे गृहमंत्री amitshah हे राज्याच्या गृहमंत्री devendrafadnavis यांच्या निवासस्थानी दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. नुकतीच आरती जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि amitshah यांच्या हस्ते जी आहे ती ही संपूर्ण आरती आता होताना पाहायला मिळत आहे. श्रद्धा.
हो अजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.